आपण पाहत आहात महाराष्ट्र सोलापूर ते कोल्हापूर हायवेवरील अर्जुनवाड फाट्यावर जबरी चोरी करणाऱ्या चोरट्याला जेरबंद करण्यात आला आहे आरोपी सुमित काळे याला अटक करून त्याच्याकडून घड्याळ सोन्याचे दागिने आणि चाकू असा एकोणचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी ही कारवाई केली आहे मिरज अर्जुनवाड रोडवर रस्त्याच्या कडेला थांबलेल्या कारचा दरवाजा उघडून तीन आरोपींनी चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी केली होती याबाबत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता तपास चालू असताना तपास पथकातील पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख आणि पोलीस कॉन्स्टेबल मोसिन टिनमेकर यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की दाखल गुन्ह्यातील मुद्देमालप्रमाणे काही मुद्देमाल सुमित काळे हा विक्रीकरिता मिरजेतील नशेमन हॉटेलजवळ येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली त्यानंतर तपास पथकाने सापळा रचून आरोपी सुमित शत्रुघ्न काळे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला वरीलप्रमाणे मुद्देमाल एक टायटन कंपनीचे घड्याळ एक सोन्याचे मनी मंगळसूत्र एक सोन्याची अंगठी आणि गुणाकर्तेवेळी वापरलेला चाकू असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे सदर आरोपी हा सध्या पोलीस कस्टडीत असून त्याच्याकडे अधिक तपास सुरू आहे सदर कामगिरी ही सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव श्रेणी पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण पोलीस कॉन्स्टेबल सूरज पाटील पोलीस कॉन्स्टेबल अभिजित धनगर पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख पोलीस कॉन्स्टेबल मोसिन टिनमेकर पोलीस कॉन्स्टेबल विनोद चव्हाण पोलीस कॉन्स्टेबल बसवराज कुंदगोळ यांनी कौशल्यपूर्वक पार आहे गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिदेशक संदीप ग्रप हे करीत आहेत महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीतील सोलापूर कोल्हापूर हायवेवर असलेल्या अर्जुनवाड फाट्यावरती दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंधरा मिनटं ते तीन वाजून तीस ते दरम्यान थांबलेल्या वाहनातील व्यक्तींना चाकूचा धाक दाखवून लुटमार केल्याची घटना घडली होती त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे शहाण्णव अब्बिक चोवीस अन्वये भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता सदर पुण्याचे तपास तात्काळ करण्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील डीपी पथकास योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या होत्या सदर सूचनांच्या आधारे डीबी पथकातील पोलीस कर्मचारी जावेद शेख व मोहसेन टीमेकर यांनी गोपनीय माहिती द्याच्या आधारे सदर गुन्ह्यातील आरोपी सुमित काळे राहणार ती मिरज हा विक्रीकरता नरेमन हॉटेलजवळ येणार आहे अशी त्यांना माहिती मिळाल्यावरून तात्काळ सदर पथकाने महात्मा गांधी पोलीस चौक सर्व डी पी पथक घेऊन सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून आरोपी शिताबीने ताब्यात घेतले व आरोपीकडून गुन्हा केल्यानंतर चोरी केलेला मुद्देमाल त्यामध्ये एक टायटनचे किमती घड्याळ एक सोन्याचे मनी एक सोन्याचे धातूची अंगठी तसेच गुन्हा करताना वापरलेला चाकू असा महत्त्वपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आरोपी सध्या पोलीस कस्टडीत असून आरोपीकडून इतर काही गुन्हे उघडतील येतील का, का या अनुषंगाने तपास सुरू आहे पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस उप पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत तसेच डी बी पथक याचा पुढील तपास करत आहे अशी अशा प्रकारे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडे घडलेले सर्व मालाविरुद्ध गुन्हे कमीत कमी वेळेमध्ये घडकी साधण्यासाठी मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गटासर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे प्रयत्न करीत आहे